Shirsad Vajreshwari मार्गावर वाढणारी अवजड वाहनांची वर्दळ पुन्हा एकदा अपघाती ठरली असून दुचाकी व आयवा ट्रकमध्ये झालेल्या अपघातात एक जण गंभीर जखमी झाला असल्याची घटना घडली आहे. शिरसाड वज्रेश्वरी मार्गावर उसगाव येथे दुचाकी स्वाराने आयवा ट्रकला जोरदार धडक दिल्याने आनंद मोरिया वय 40 हा गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारासाठी वसई येथील रुग्णालयात हलविण्यात आले आहे. हा अपघात बुधवारी सकाळी 8च्या सुमारास उसगाव येथे घडला आहे. आनंद उसगाव येथील कंपनीत काम करत असून तो रात्रपाळी करून कारखान्यातून दुचाकीने निघाला असता समोरून येणाऱ्या आयवा ट्रकचा अंदाज न आल्याने ट्रकला त्याने जोरदार धडक दिली. या धडकेत त्याने घातलेल्या हेल्मेटचे तुकडे झाले व दुचाकी ट्रकच्या खाली गेली. अपघातात त्याच्या डोक्याला जब्बर मार लागला असून हा अपघात तो काम करत असलेल्या कंपनीच्या गेटवर झाल्याने या कंपनीतील कामगारांनी त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. मात्र मार मोठ्या प्रमाणात लागला असल्याने त्याची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समोर येत आहे. या घटनेची नोंद मांडवी पोलीस ठाण्यात झाली असून या अपघाताचा पुढील तपास पोलीस करीत आहेत.